आज आपण पर्यावरण दिनाच्या निमित्ताने पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर आपला पर्यावरण दिन हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि या कारणामुळे जेणेकरून जो धरतीच्या याच्यावर जो लोड पडलेला आहे, जे प्रदूषण आहे, सगळं काही काही गोष्टी अना अनावश्यक गोष्टींचा वाढ जास्त झालेला आहे, जेणेकरून आपल्याकडून एक झाड माँ के नाम म्हणून आपण एक शासनाने हा कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्यानुसार आज आपण जवळजवळ कर्जत तालुक्यामधील
पंचावन्न.
पंचावन्न ग्रामपंचायतींना आपण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एकशे पाच रोपं मिक्स स्वरूपाची रोपं देऊन आज आपण कार्यक्रम पूर्ण तालुक्यामध्ये जागतिक पर्यावरण दिन म्हणून आपण साजरा करतोय. आणि असे याच्याने प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असं आहे की जेणेकरून आपण जी झाडं नेतोय, आपण त्याच्यामध्ये जे झाड तयार करतोय त्याला काय लागतं काय नाही, या माध्यमाने जिथं आपण झाडं लावतो ते आपण एक आपल्या मुलाच्या समोर जसं आपण मुलाचं संगोपन करतो त्याने त्याच्या समतोल राखून जेणेकरून आपण त्याच झाडाला तसेच प्रेम द्यावं. आणि त्या झाडांच्या अशा याच्याने जवळजवळ पाच हजार सातशे पंच्याहत्तर रोपं आज लावली आहेत, ते पुढच्या वर्षी आपल्याला काय अंशी तरी आपल्याला चांगलीच चांगली रोपं तयार झालेली दि दिसायला पाहिजे.
झाला एक.